प्रभाग 13 येथे दीपावली स्नेहमिलन कार्यक्रम संपन्न. नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती आणि शिक्षण समितीचे माजी सभापती तथा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद पुणेचे उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा हॉटेल रेस्टॉरंट असोसिएशनचे अध्यक्ष संजय आप्पा उत्तमराव चव्हाण आणि चव्हाण परिवारातर्फे प्रभाग क्रमांक 13 आणि सर्व शुभचिंतक मित्र परिवार यांना खास दीपावली निमित्त चव्हाणवाडा, शिरीषकुमार चौक, पाटी गल्ली, बुधवार पेठ, नाशिक येथे भव्य मिसळ पार्टी देऊन स्नेहमिलनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 13 येथील नागरिक, सर्व पक्षीय मित्र परिवार, आप्तजन, सर्व शुभचिंतक संजय आप्पा चव्हाण यांच्या दीपावली स्नेहमिलन मिसळ पार्टीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेचे माजी महापौर विनायक पांडे, उपमहापौर प्रथमेश गीते, बाळामामा कोकणे, संजय परदेशी यांच्यासह हेमंत तांदळे, वामन अण्णा तमखाने, उदय भोगले, शामराव निपुंगे आणि गेल्या 53 वर्षापासून संजय आप्पा चव्हाण यांच्या सोबत बिटको माध्यमिक विद्यालय, CBSE ते शाळेतील सोबती मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या उत्साहात दीपावली स्नेहमिलनाचा कार्यक्रम पार पडला.
दिवाळीनंतर जे काही आपल्या जवळचे स्नेही असतात किंवा कार्यकर्ते असतात, त्यांचं एक गेट टुगेदर दिवाळीनंतर करणं आवश्यक असतं. आम्ही दरवर्षी करत असतो छोट्या प्रमाणात. यावेळेस मोठ्या प्रमाणात आम्ही, कारण जागेची उपलब्धता चांगली झाल्यामुळं आम्ही यावेळेस मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचं आणि प्रभाग क्रमांक 13मधील जे काही आमचे हितचिंतक नागरिक आहेत त्यांचं इथं मिसळ पार्टी आम्ही ठेवलेली आहे आणि त्याच्या सर्वांनी या ठिकाणी हे लाभ घेत आहे. आणि दिवाळीत काय होतं, आपल्या जे फराळाचा जो कंटाळा येतो त्याच्यात कुठंतरी चेंजेस म्हणून आम्ही हे आज मिसळ पार्टीचं आयोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी हेमंत तांदळे. संजय आप्पा चव्हाण प्रभाग 13मधून त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. आम्ही सर्वजण त्यांना सदिच्छा देण्यासाठी आज मिसळ पार्टीचं आयोजन केलं होतं. चांगलं काम करताय, त्यांना आमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वर्गमित्र असून आमच्या ह्या प्रभागातनं त्यांना आपण सर्वांनी प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा शिवारातर्फे.
मी उदय भोगले, मी संजय चव्हाण यांचा क्लासमेट, एका बेंचवर बसणारे आम्ही शाळेपासून होतो आणि हा सर्व आजूबाजूला जो ग्रुप आहे तो आमचा सर्व वर्गमित्र आहेत. आज वर्गामध्ये 60 जे विद्यार्थी होते त्याच्यातले 45 जण इथे हजर आहेत आणि आवर्जून आप्पांच्या कार्यक्रमाला प्रत्येक वेळी आम्ही हजर असतो आणि त्यांच्या कार्याबद्दल सगळ्यांना माहितीच आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांनी बालपणाचं मैत्री कधीच विसरले नाही. प्रत्येकजण त्यांच्यासाठी हजरच असतो. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एवढा लागवी स्वभाव आणि एकमेकाला साधारणतः धरून चालणं हे म्हणजे संघटना ज्याला म्हणतो आपण राजकीय, आमचा तसा राजकीय संबंध नाही, परंतु आम्ही बालमित्र म्हणून सांगतो की संपूर्ण या शाळेमध्ये जे लहानपणापासून आमचे संबंध आहेत ते अजून तसे जसल्या तसे आहेत. धन्यवाद. Thank you.
Sanjay Chavan हे माझे बालपणाचे मित्र आहे आणि पक्ष संघटना असो किंवा त्यांचा वार्ड असो, त्या बाबतीत ते नेहमी संयमी राहून सगळ्यांना एकत्र ठेवतात.
नाश्ता घेतला का?
आणि आजच्या या कार्यक्रमाला जरी मिसळ पार्टी जरी म्हटलं तर त्यांच्या मागे किती समाज आणि किती जातीचे लोक उभे आहे हे याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. माझ्या त्यांना भावी आयुष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चित यश लाभेल अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि आपण देखील या बाबतीत त्याचे कॉन्शियसनेस घ्यावं की समाज हा फक्त एकत्र येण्यापुरता नसतो, त्यांना एकत्र ठेवण्याची जी कला आहे ती संजय चव्हाणांकडे आहे.